नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून आता आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण ही योजना जे की महिलांसाठी लागू केली आणि त्याचे पैसे देखील महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वितरित झालेले आहे. आता त्याचबरोबर त्याच्याच पाठोपाठ जे की मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून यांच्या अंतर्गत जे की माझा लाडका शेतकरी ही योजना आता अस्तित्वात आणली गेलेली, ही लागू करण्यात गेलेली, आता हिचा जी आर पण देखील आलेला आहे आणि सर्व शेतकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून ही खूप मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बीड परळी वैजनाथ येथे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून कृषी प्रदर्शन सोहळा जे की आयोजित करण्यात आलेला, कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. त्या कृषी महोत्सवामध्ये अनेक शासन निर्णय तिथे जाहीर झालेले. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या विधान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्य शासनाने खूप मोठे धडाकेबाज निर्णय तिथे घेतलेले आहेत. त्याच्यापैकी एक मुख्यतः महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझा लाडका शेतकरी योजना. आता मुख्यतः थोडक्यात समजून घेऊया की माझा लाडका शेतकरी योजना नेमकं काय आहे, याच्यापासून शेतकऱ्यांना कोणता लाभ भेटणार आहे, याच्याकरता तुम्हाला काय काय कामे करावं लागणार आहे, ते संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला तर शेतकऱ्यांना समजून घेऊया थोडक्यात माहिती. तर तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना ही योजना जी की मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून आता सुरू करण्यात आलेली, याच्या माध्यमातून जे लाभ भेटणार आहे तुम्हाला सांगू शकतो की ज्या पण योजना जे की सरकारी योजना किंवा इतरही शेतकऱ्यांसाठी योजना लागू करण्यात आलेली आहे, जवळपास मागील काही काळापासून किंवा सध्याला चालू योजना आहे, त्या योजनेची अंमलबजावणी मुख्यमंत्री लाडका योजना ह्या योजनेअंतर्गत केली जाणार आहे, अशी माहिती जे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगू शकतो की आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना अद्याप देखील पीक विमा भेटलेला नाही, तो असो खरीपचा असो किंवा रब्बीचा असो किंवा पंचवीस टक्के असो किंवा पंच्याहत्तर टक्के असो, तर अशा शेतकऱ्यांना आता राहिलेला सर्व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के सर्व काही पीक विमा सरसकट भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर ही सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी. त्याचबरोबर बऱ्याच काही शेतकरी मित्रांची दोन हजार तेवीस खरीप हंगामामध्ये नुकसान भरपाई झाली होती, तर नुकसान भरपाईचे पैसे देखील अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झाले नव्हते, त्यांना त्याच्यापासून वंचित राहावे लागले होते, तर ते पण याच्यामध्ये आता भेटायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच की विचार केला असता तर मुख्यमंत्री लाडका योजना ही याच्याच करता सुरू करण्यात आली की शेतकरी हा लाडका आहे, शेतकऱ्यांना जे की लाडका याच्यासारखी वागणूक मुख्यमंत्री हे देणार आहे, राज्य शासन देणार आहे, तर याच्याला यालाच अनुसरून राज्य शासनाने ही योजना सुरू करण्यात आली. त्याचबरोबर आता जे प्रोत्साहनपर लाभ शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह मुख्यमंत्री देणार होतोय कर्जबाजारी जे म्हणजेच की चालू कर्जदार शेतकऱ्यांसाठी, तर तो पण आता मंजूर करण्यात आलेला आहे, त्याचा पण निधी आता मंजूर झालेला आहे. तर सर्वांनी आपलं आधार प्रमाणीकरण जे की सर्व चालू बाकीदार शेतकऱ्यांनी करून घ्यावं असे देखील मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये लाभ घ्यायचे, जे शेतकरी रेग्युलर बँकांना पूर्णतः कर्जाची म्हणजे पूर्णतः परतफेड करत असतात, अशा शेतकऱ्यांसाठी ही हस्तांतरित जे की पन्नास हजार रुपये प्रोत्साहन राज्य शासनाच्या माध्यमातून देणार आहे. तर ही आनंदाची बातमी आहे. त्यांनी आपलं आधार प्रमाणीकरण आता याद्या लागलेलं आहे, तर सर्वांनी आपलं आधार प्रमाणीकरण करून घेणे सी एस सी सेंटरला जाऊन खूप गरजेचं आहे. नसता तुम्हाला त्याच्यापासून परत एकदा वंचित राहावं लागेल हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफी संदर्भात याच्या मुख्यमंत्री याच्यात बोललेले आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की आमचं सरकार कर्जमाफी संदर्भात नेहमीच तत्पर आणि कार्यरत आहे. याच्या संदर्भात पण आम्ही पुढील काही बैठकीमध्ये कर्जमाफी संदर्भात खूप मोठा एक आढावा घेणार आहे. तर या संदर्भातली संपूर्ण काही माहिती माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत येण्यात त्यांनी काम केलेलं आहे आणि जे की आता लवकरच ही योजना जे की शेतकऱ्यांना याचा लाभ भेटायला सुरुवात होणार आहे. तर असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.